32 सुटला या मैदानात आणि पहिल्या गटाच्या गटात या ठिकाणी 7 गाड्या पळतायत आणि 7 जणात लढा चालू आहे. त्यातला एक बाद झाला, तिकडं दुसरा बाद झाला, इकडं 5 जण पळतायत, 5 जणात लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला सुंदर अशी लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायरकडे.
उद्या ओपनचं भव्य आणि दिव्य मैदान आहे, मौजे मानेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा आणि त्या मैदानाची ऑनलाईन नोंद चालू आहे. ज्यांना उद्याचं मानेवाडीकरांचं मैदान खेळायचे त्यांनी ऑनलाईन नोंदी करा. हा घ्या निकाल.
वळवा माग 33 लगेच वळवायचं आहे.
आत्ताचा निकाल पेंडिंग आहे, तो निकाल या ठिकाणी कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. लावा 33 लावून घ्या. बैलगाडी मालक 33 चे.